नमस्कार, मी सौ मंजुषा कुर्डुकर Manjulvaani या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आजचा आपला विषय आहे की मध्यमवर्गीय असणं गुन्हा आहे का? मध्यमवर्गीय कुटुंबात जन्मलेलीच मी आहे आणि त्यांच्या मानसिकतेबद्दल मला जराशी माहिती आहे आणि म्हणून मी म्हणू शकते की मध्यमवर्गीय कुटुंबात जन्माला येणं हा गुन्हा नाही आहे, पण आयुष्याच्या शेवटपर्यंत तुम्ही तशाच परिस्थितीत जर जगत असाल, तशाच पद्धतीने तुम्ही middleclassmentality घेऊनच जर जगत असाल तर तो मात्र नक्कीच गुन्हा आहे. आता मी माझं म्हणणं ह्या व्हिडिओमधून तुम्हाला मी पटवून देण्याचा प्रयत्न करणार आहे आणि तुम्हाला जर तो पटला तर तुम्ही नक्की या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चला वळूया आपल्या विषयाकडे. समाजामध्ये तीन प्रकारचे लोक असतात. उच्चवर्गीय म्हणजे अर्थातच श्रीमंत, एकदम गरीब असतात जे कष्टकरी असतात, आणि या दोघांच्या मधले असतात ते middleclass, म्हणजेच rich class, middle class, lower class. तर अशा पद्धतीचे हे तीन क्लास असतात आणि हे नुसते म्हणजे पैशाने ठरलेले नसतात, तर त्या त्या क्लासमध्ये, त्या त्या वर्गामध्ये जन्माला येणारी व्यक्ती तशाच पद्धतीची मानसिकतासुद्धा घेऊन आलेली असते आणि ती तशीच कॅरी करत असते. कसं सांगते आता, श्रीमंत म्हणजे कोण, तर खूप मोठमोठे उद्योगपती, राजकारणी लोक, अभिनेते, अभिनेत्री आणि अजून काही व्यापारी वर्ग आपण म्हणू शकतो, कारखानदार. तर हे सगळे लोक आहेत जे श्रीमंत या वर्गामध्ये मोडतात, ज्यांच्यामध्ये करोडोची प्रॉपर्टी आहे ज्यांच्याकडे, आणि ते लोक तशाच पद्धतीने ती आपली प्रॉपर्टी किंवा आपलं जे काय इन्कम आहे ते वाढवण्याचा सतत प्रयत्न करत असतात. त्यांच्यामध्ये महत्त्वाकांक्षा असते. आता अर्थात प्रत्येक नियमाला अपवाद हे असतातच, पण एक सर्वसाधारण विचार करायला गेलं तर श्रीमंतांची मुलं म्हणजे पैसा हा पैशाकडेच जातो असं म्हणतात, त्याप्रमाणे त्या लोकांना विविधतेचे मार्ग माहीत असतात पैसा कमवण्याचे, ते त्यामध्ये गुंतवतात, त्यांना अधिकाधिक फायदा होत जातो आणि ते अधिकाधिक श्रीमंत होत जातात. म्हणजेच त्यांच्यामध्ये महत्त्वाकांक्षा खूप असते मोठं होण्याची, अजून अधिकाधिक पैसा, म्हणजे 25 करोडची प्रॉपर्टी असेल तर 100 करोड कशी करायची याच्याबद्दल ते सतत विचार करतात, त्यांची महत्त्वाकांक्षा असते आणि ते त्या पद्धतीने वागतात सुद्धा. आता गरीब वर्ग पाहूया आपण. तर या गरीब वर्गामध्ये ना महत्त्वाकांक्षा तेवढी नसते, पण आहे त्या गोष्टीमध्ये खूप आनंद उपभोगणे आणि जगण्यासाठीची धडपड, जिद्द त्यांच्यामध्ये दिसून येते. आता पूर्वीच्या काळचे गरीब आता राहिलेले नाही आहेत, कारण सरकारने इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये अनेक सुखसुविधा सोयी त्यांना उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्यांना शिक्षणासाठी वगैरे खूप खर्च करावा लागत नाही.
आणि त्या तुलनेमध्ये त्यांची जी मिळकत आहे तीसुद्धा, रोजगारीसुद्धा त्यांना वाढलेली आहे आणि त्यामुळे खाऊन पिऊन हा वर्ग सुखी आहे. पण फक्त त्यातच ते समाधान मानत नाहीत, तर ते वरचेवर त्यांना जे काय आता त्यांच्याकडे पूर्वी छोटा मोबाईल होता, त्यानंतर त्यांना स्मार्टफोन आला, 4G, 5G, TV, motorcycle ह्या वस्तू प्रत्येक घराघरात पोचलेल्या आहेत आणि त्याबद्दल त्यांच्यामध्ये उत्सुकता आहे. म्हणजे सायकलवाल्याला वाटत असतं की आपल्याला मोटरसायकल घ्यायची आहे, मग त्यासाठी तो अधिक कष्ट करतो, अधिक प्रकारची धडपड करतो आणि ते ते कमवतात आणि त्यांच्या जगण्यामध्ये उत्साह आहे, जिद्द आहे, धडपड आहे. आता आपण वळूया मध्यमवर्गाकडे, जो आजचा आपला विषय आहे. तर मध्यमवर्ग हा एक वर्ग असा आहे ज्यांची मानसिकताच मध्यमवर्गीय झालेली असते. म्हणजे त्यांच्यामध्ये महत्त्वाकांक्षा पण नाही आणि जगण्याची धडपड जिद्द पण नाही, आनंदच नाही आहे कोणत्या गोष्टीत, सतत फक्त कुरकुर, नाराजी, हे असंच आहे, ते तसंच आहे, गव्हर्नमेंटनी असंच केलं, त्यांनी तसंच नाही केलं, गव्हर्नमेंटनी काही करू नये का, किंवा करप्शनच किती वाढलेलं आहे. पण आता हा जो वर्ग आहे हा मोस्टली आपण पाहतो की नोकरदार वर्ग आहे. त्यातील बऱ्याच प्रमाणामध्ये भले मग ते सरकारी अधिकारी असतील, लेक्चरर्स असतील, प्रिन्सिपल असतील, पण ह्यांची जी मेंटॅलिटी आहे ती मात्र अशीच राहणार आहे, ती बदलत नाही. तर ह्यांची मुलं मोठमोठ्या शाळांमध्ये जातात, खूप चांगले प्रायव्हेट स्कूलमध्ये ते पाठवतात त्यांना. या मध्यमवर्गीय लोकांची जी मुलं असतात ती खूप चांगल्या मोठमोठ्या शाळांमध्ये जातात, खूप चांगल्या हॉबी क्लासेसला त्यांना घातलेलं असतं, कारण त्यांचे जे वडील आहेत ते चांगल्या मोठ्या अधिकारी पदावरती असतात, नोकरदार असतात, सुस्थिती असते आर्थिक, आणि त्यामुळे शिक्षणावरती अमाप पैसा खर्च करण्याची यांची मानसिकता असते. मग यांनी भरपूर पैसे खर्च करून आपल्या मुलांना शिकवलेलं असतं आणि त्यानंतर मात्र यांची अपेक्षा असते की मुलाने सुद्धा आपल्यासारखंच सरकारी नोकरीतच राहावं आणि जास्तीत जास्त त्यांची धडपड हीच असते की मुलाला एक चांगली सरकारी नोकरी मिळाली पाहिजे. मग कारण यांना असं वाटत असतं की एकदा नोकरी मिळाली की मग आयुष्यभराचे काही चिंता नाही, मग आपल्याला निवांत बसून खाता येईल. म्हणजे सरकारी नोकरीत मिळणाऱ्या सर्व सुखसुविधा यांना पाहिजेत, पण ते त्याला कायम आयुष्यभर ते शिव्या देत असतात, पण तरी पण आपल्या मुलाने मात्र सरकारी नोकरी. आता आजकाल मुलींची सुद्धा मानसिकता अशी आहे, मुलींच्या वडिलांची, की जावाई हवा तर सरकारी नोकरीवाला, कारण त्यांना एक चांगलं ठोक इन्कम असतं आणि 2 नंबरचा पैसासुद्धा बऱ्यापैकी घेता येतो, अशी यांची मानसिकता असते. आणि त्यामुळे त्यांना फक्त नोकरी मिळवण्यावरतीच जोर, म्हणजे आपण आपल्या मुलांना शिक्षण देऊन नोकरदार करण्याकडेच आपला कल वाढतो आहे का?
ही गोष्ट आज आपण विचार करण्यासारखी आहे. मग या मुलांना सुद्धा कायम वाटत असतं की 21-22 वर्षापर्यंत तर ते खूप भरपूर पैसा देऊन शिकलेले असतात, पण जेव्हा त्या मुलांनी स्वतःच्या पायावर उभं राहणं अपेक्षित आहे इंजिनिअरिंग वगैरे झाल्यानंतर, त्यानंतर मात्र या मुलांचे डोळे उघडतात आणि मग यांना सरकारी नोकरी जाण्यासाठी तयारी करायची असते, त्याचे वेगळे क्लासेस, त्यासाठी बाहेर जाऊन राहणं, पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी यांना राहायचं असतं. UPSC, MPSCची तयारी करण्यात आयुष्याची सोनेरी 4-4, 5-5 वर्ष ही मुलं वाया घालवतात आणि मग त्यानंतर करिअरचा कधी विचार करणार हो तुम्ही? आता अर्थात बुद्धिमत्ता चांगली असेल, तो मुलगा जर ब्राईट असेल तर त्याचं काहीतरी फ्युचर होऊ शकतं, चांगल्या त्याला नोकरी मिळू पण शकतात. पण तो मुलगा जर सामान्य बुद्धिमत्तेचा असेल तर मात्र त्यांनी हे आत्तापर्यंत गुंडाळून झाकून ठेवलेलं असतं की आपण खरेच त्या लायक आहोत का, ही या गोष्टीचा त्यांनी विचारच केलेला नसतो. फक्त आपल्याला UPSC, MPSCची परीक्षेचं प्रिपरेशन करायचं आहे एवढंच यांना माहीत असतं आणि त्यामुळे यांनी इतकं झोकून देऊन ते 4-5 वर्ष वाया घातलेले असतात की त्यानंतर यांना करिअरची सुरुवात करणं खूप अवघड जातं. आणि त्या स्टेजला आल्यानंतर मुलांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नैराश्य येतं, कारण आजूबाजूला पाहता बाकी जी श्रीमंताची मुलं आहेत ती श्रीमंत झाली आहेत, जी गरीब होती ती सुद्धा काहीतरी धडपडा करून काहीतरी स्वतःचा व्यवसाय करून या 4 वर्षात त्यांनी बऱ्यापैकी कमवलेलं असतं आणि हा मुलगा मात्र अजूनही वडिलांच्या पैशावरतीच आरामशीर तो परीक्षा देण्याचं नाटक करत असतो किंवा ठीक आहे देत असतो, तयारी करत असतो आपण म्हणू फार तर. पण या गोष्टीचा आपण विचार केला पाहिजे की आपण आपल्या मुलांना सक्षम करण्यामध्ये कमी पडत आहोत का? त्यांना जगण्याची उमेद देणं, त्यांना जगण्याची धडपड करण्याची त्यांच्यामध्ये आपण मानसिकता निर्माण केली पाहिजे. कोणतंही काम छोटं नसतं, कोणताही धंदा काय कमी नसतो, त्याची सुरुवात ही छोट्यापासूनच करून मोठी होत असते, त्यामुळे काम करण्याला लाजायचं नसतं. ह्या अशा पद्धतीने आपण कधी शिकवलं आहे का आपल्या मुलांना? छोट्यातलं छोटं कामसुद्धा काही फरक पडत नाही, तू तुझ्या पायावर उभं राहण्यासाठी हे करायचं आहे, तर हे आपण कधी त्यांना ठामपणे सांगितलं आहे का, याचा विचार केला पाहिजे. आता हे झालं फक्त मुलांचं. आता दुसरी बाजू बघू आपण, त्या घरातील ती जी गृहिणी असते, त्या नोकरदार अधिकाऱ्याची बायको असते, ती सुद्धा इतकी ख्याली खुशालीत वाढलेली असते, आरामशीर आपलं गुबगुबीत शरीर घेऊन ती मस्तपैकी दिवसभर तिचं रुटीन आरामात चाललेलं असतं. मग त्या घरात येणारी ती जी मोलकरीण आहे, ती जी येते तिच्या घरामध्ये, तिच्याकडे तिने पाहावं, ती मोलकरीणसुद्धा तिच्यापेक्षा कितीतरी आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र आहे. ह्या गोष्टीचं सुद्धा आपण कुठेतरी पाहिलं पाहिजे ना. कारण कसं आहे, ती तिच्या घरचं स्वतःच्या कुटुंबाचं खाणं पिणं धुणं भांडे सगळं करून 5-7 तास ती बाहेर काम करते आणि आपल्या 8-10 कुटुंबामध्ये सगळं धुणे भांडे झाडणे पुसण्याचं काम ती करते आणि एवढं करून पण ती उत्साही आनंदी आहे आणि तिला काहीतरी करून बघायचं आहे, तिला मोबाईल शिकायचा आहे, तिला अजून काहीतरी बघायचं आहे, आनंद आहे, तिला बचत गटामधून काहीतरी करायचं आहे, तिला पैसे सेव्ह करायचे असतात. मग ह्या गोष्टी आपण पाहिल्या पाहिजेत. आणि ही नोकरदार बाई तिला स्वतःच्या घरचं, स्वतःच्या 2 मुलं आणि नवऱ्याचं सुद्धा तिला स्वयंपाक करणं होत नाही, कारण तिच्या आजारपणच संपत नाहीत. म्हणजे सुख टोचतं म्हणतात ते असं, कारण तिला तिच्या शरीराला तिने कधी सवयच लावली नाही आहे हालचाली करायची किंवा काही आपल्या स्वतःसाठी घरासाठी काही झगडायचं आहे, काही शारीरिक त्रास सहन करायचा आहे, ह्याची तिला सवयच नाही. कारण तिचं आयुष्य सगळं असंच निवांत गेलेलं आहे आणि ती तशाच पद्धतीने राहणार आहे. पण ह्या काय मगरीसारख्या झोपेतून मग आपण कुठेतरी जागं झालं पाहिजे. ह्या स्त्रियांकडे आपण पाहिलं पाहिजे खालचा वर्ग किती सक्षम होत आहे. ती स्त्री अशी काटक सडसडीत आणि किती दिवसभर ती एनर्जीनी भरभरून वाहत असते, तिच्यामध्ये किती ऊर्जा आहे, ती किती काम करू शकते. मग आपण का नाही करू शकत? आपल्याला कोणत्या प्रकारचं कमी आहे, कोणते न्यूट्रिशन्स आपल्याला कमी आहेत, मग तिच्यामध्ये जी एनर्जी आहे ती आपल्यात का नाही? हा विचार पण करण्याची गरज आहे. तर या स्त्रियांनी, मला मिडल क्लासच्या या सर्व मध्यमवर्गीय स्त्रियांना कळकळीने सांगायचं आहे की तुम्ही आता तरी जागे व्हा. आपल्या स्वतःच्या पायावरती उभं राहण्याच्या दृष्टीने, स्वावलंबनाच्या दृष्टीने तुम्ही काय करत आहात. ठीक आहे, फक्तच म्हणजे पैसे मिळवणं एवढा एकच उद्देश नाही आहे, पण जगण्याची जी काय असुसलेपण जे असतं, जगण्याची उमेद असते, धडपड असते, ती तरी पाहिजे. किंवा मग अतिश्रीमंत लोकांसारखं खूप पैसा कमवण्याची महत्त्वाकांक्षा तरी पाहिजे. या दोन्ही गोष्टी नसतील तर आयुष्य हे अक्षरशः झोपलेल्या मगरीसारखं असतं. म्हणजे इतकी तिची मंद हालचाल असते, ती दिसायला तर मोठी प्रशस्त दिसते, पण तिचं चालणं बोलणं अत्यंत नीरस कंटाळवाणं तिचं आयुष्य असतं. तर तसं आपलं आयुष्य न व्हावं यासाठी आपण काही प्रयत्न करतोय का याकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. middleclass लोकांना कोणत्याही बदलाची भीती असते. त्यांना त्यांचं जो ठोक रक्कम जी सोर्स ऑफ इन्कम जे आहे ते खूप प्रिय असतो. मग भलेही आपला मुलगा आता खूप चांगली नोकरी तर त्याला नाही मिळाली, पण 25-30 हजार का होईना कुठेतरी टाय बूट शर्ट पॅन्ट घालून कुठेतरी जातोय आणि 25-30 हजाराची नोकरी करतोय, ह्यातच ते समाधानी असतात. कारण झाकली मूठ 1.25 लाखाची. पण त्यापेक्षा कमी शिकलेला गरीब घरातला मुलगासुद्धा लाख 1.5 लाख रुपये महिना सहज कमवतोय. ह्याकडे मात्र त्यांना लक्ष द्यावं वाटत नाही. कारण ते करण्यासाठी जे खाली पातळीवरून खाली उतरून ज्या आपल्या ठरलेल्या मार्गापेक्षा काही वेगळी वाट आपण हुडकली पाहिजे आणि त्यामधून जे काय आपल्याला समाधान मिळणार आहे तर त्या गोष्टीचा आपल्यामध्ये खूप अभाव असतो. आपल्याला ते करायचंच नसतं, नकोच. ठोक नोकरी आहे, ठोक पगार येतोय, बास झालं, त्यातच आयुष्यभर समाधान आहे. मग हा जो ठोक पगार आहे जो तुम्हाला आत्ता सध्या खूप छान वाटतोय, भरपूर वाटतोय, पण एका ठराविक काळानंतर, कारण महागाई इतकी वाढत आहे, जे आपण पाहतोय जग इतकं बदलत आहे, तर तेव्हा या बदलत्या जगामध्ये आपण जर स्वतःला बदललं नाही तर हा पैसा तुम्हाला किती काळ पुरणार आहे? या पद्धतीची तुमची मानसिकता जर असेल की तुम्हाला काही करायचंच नाही आहे, तर आपण या बदलत्या जगामध्ये टिकाव धरून राहू शकणार आहोत का, हा विचारसुद्धा आज करणं गरजेचं आहे. आणि तुम्हाला जर काही वाक्य माझे यातले कटू वाटले असतील तर त्याबद्दल मी तुमची सर्वांची मनापासून क्षमा मागते, पण कळकळीने सांगते की जागे व्हा आणि या मध्यमवर्गीय कुटुंबामधून म्हणजे जी मानसिकता आपण आपल्या मुलांना देत आहोत त्याला कुठेतरी आळा घाला, त्यांना जगण्याची उमेद द्या, आकांक्षा द्या, पंख द्या, पंखामध्ये बळ ते स्वतःच आणतील. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कळवा आणि अजूनही माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब तुम्ही केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.